इयत्ता 9व्या ब ची विद्यार्थिनी. आज 14 नोव्हेंबर म्हणजेच बालदिन. या निमित्ताने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्रसंगी मी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जीवनकार्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो, कारण त्यांना लहान मुलं खूप आवडायची. लहान मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणायची. त्यांचं प्राथमिक शिक्षण घरीच पार पडलं. पुढे त्यांनी हॅरो आणि केम्ब्रिज येथून शिक्षण पूर्ण केलं व 1912 साली त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली व ते भारतात परतले. भारतात परतल्यानंतर ते काँग्रेसशी जोडले गेले. महात्मा गांधीजींच्या विचारांचा मोठा प्रभाव त्यांच्यावर होता. महात्मा गांधीजींबरोबर स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी अनेक चळवळी तसेच सत्याग्रहांमध्ये सहभाग घेतला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1942मध्ये झालेल्या काँग्रेसच्या बैठकीत जोरदार भाषण केले. यामुळे ब्रिटिश पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांना अलाहाबादच्या किल्ल्यात ठेवण्यात आले. याच किल्ल्यात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. पंडित जवाहरलाल नेहरू यांना आधुनिक भारताचे जनक म्हटले जाते. लोकशाही मजबूत करणे, धर्मनिरपेक्षता प्रस्थापित करणे, भारताच्या विकासासाठी उपाययोजना राबवणे इत्यादी कार्य त्यांच्या कार्यकाळाची वैशिष्ट्ये होती. पंतप्रधान पदावर असतानाच 27 मे 1964 रोजी त्यांचे निधन झाले. शेवटी मी या थोर महापुरुषाला शतशः प्रणाम करते व माझे भाषण इथेच संपविते. धन्यवाद.